Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 12वीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत आणि आता केमिस्ट्रीचा पेपर कसा सोडवावा हे राजर्षी शाहू महाविद्यालयातले प्राध्यापक प्रशांत लामतुरे सर सांगणार आहेत. तर जाणून घेऊया केमिस्ट्रीचा पेपर कसा सोडवावा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं लातूर या यूट्यूब चॅनलवर मी प्रशांत अशोकराव लामतुरे आपलं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या बोर्डाच्या परीक्षांमध्ये केमिस्ट्री या विषयामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. सर्वप्रथम आधी हे पाहूया की बोर्डाची परीक्षा ही आपल्यासाठी का गरजेची आहे. आपण वर्षभर 2 वर्ष नीट किंवा जेई सारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करताच, मात्र या दोन्ही परीक्षांसाठी बोर्डामध्ये एक एक विशिष्ट टक्केवारी आपल्याला गरजेची असते आणि त्याकरिता म्हणून आपण बोर्डाच्या परीक्षेला दुर्लक्ष करणे योग्य नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी बोर्डाच्या परीक्षेची आपली चांगली तयारी व्हावी, बोर्डाच्या परीक्षांमध्ये आपल्याला चांगले गुण मिळावेत या संदर्भात इथे थोडंसं मार्गदर्शन करतोय. सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण परीक्षेच्या अर्धा तास आधी परीक्षा हॉलमध्ये जाऊन बसलं पाहिजे. आपण घाईघाईनी घरातून निघतो, ट्रॅफिकमध्ये फसतो आणि नंतर जर का वेळेच्या आधी आपण जर पोचलो नाही तर आपला गोंधळ उडतो, आपण थकलेलो असतो आणि त्याचा पूर्ण परिणाम आपल्याला पुढे येणाऱ्या 2-3 तासामध्ये तुमच्या लिखाणावर तो निश्चितपणे होत असतो. म्हणून माझं पहिलं सांगणं तुम्हाला हे आहे की वेळ असताच तुम्ही घरातून निघा, सावकाश व्यवस्थितपणे परीक्षा केंद्रावर पोहोचा आणि परीक्षा हॉलमध्ये अगदी अर्धा तास आधी तुम्ही स्थानापन्न व्हा आणि स्वतःला रेस्ट करा. त्यानंतर आन्सर पेपर तुम्हाला जेव्हा तुमचे परीक्षक देतील तेव्हा त्या आन्सर पेपरचं तुम्ही वाचन केलं पाहिजे, कारण अजून अर्धा तास आपल्याकडे आहे. अर्धा तासानंतर तुम्हाला क्वेश्चन पेपर मिळणार आहे, तोपर्यंत तुम्ही आन्सर पेपरमध्ये ज्या काही लिहिल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही अगदी व्यवस्थित शांतपणे लिहाव्यात. गरज पडली तर तिथे पर्यवेक्षक जे आपले असतात त्यांच्याकडून ती मदत घ्यावी. लिखाणासाठी तुम्ही ब्लू किंवा ब्लॅक बॉल पॉईंट पेनचा वापर करावा. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बारकोड स्टिकर आणि होलोग्राम स्टिकर या दोन गोष्टी ज्या नव्याने तुमच्या समोर येतात, दहावीला तुम्ही ते वापरलंय पण त्यानंतरही 2 वर्षांचा काळ गेलेला आहे आणि म्हणून बारकोड स्टिकर आणि होलोग्राम स्टिकर लावताना तुम्ही अगदी व्यवस्थितपणे ते लावावं. शक्यतो तुम्ही या ठिकाणी पर्यवेक्षकाची मदत घेऊ शकता. त्यानंतर परीक्षेच्या संदर्भामध्ये मी असं बोलेन की आपला जो केमिस्ट्रीचा पेपर आहे, फिजिक्सचा पेपर आणि बायोलॉजीचा पेपर, या सगळ्या पेपरचा जो फॉर्मॅट आहे तो जवळपास सारखा आहे. पेपरमध्ये 4 सेक्शन असणार आहेत, ए, बी, सी आणि डी.
या चारही सेक्शनमध्ये जे आपले क्वेश्चनची संख्या आहे त्यातले आपल्याला सोडवले म्हणजे सोडवायला लागणारे जे क्वेश्चन्स आहेत आणि ऑप्शनचे जे क्वेश्चन्स आहेत ते अगदी सगळे सारखे आहेत. फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बायोलॉजी असो, म्हणून त्यामध्ये मी जास्त जाणार नाही. मी तुम्हाला डायरेक्ट आपल्या पेपरच्या म्हणजे पेपरच्या लिखाणामध्ये आपण काय गोष्टी ची लक्ष आपण ठेवलं पाहिजे हे बद्दल मी तुम्हाला बोलेन. सर्वप्रथम आपण आपलं अक्षर सुंदर सुवाच्य असण्याचा प्रयत्न करावा. आता सगळ्यांचंच अक्षर सुंदर असेल असं नाही, मात्र ते सुवाच्य नक्कीच असू शकतं. म्हणजे परीक्षकाला तुमचे उत्तरं लिहिलेली वाचता आली पाहिजेत एवढं तरी अक्षर तुमचं चांगलं असावं. आपण पेपर लिहित असताना खाडाखोड करू नये आणि ओव्हर रायटिंग करू नये याबद्दल मी तुम्हाला पहिल्यांदा सूचना करतो. कारण परीक्षक म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, आमच्याकडे पेपर्स जेव्हा चेक करायला येतात तेव्हा पहिला पेपर आम्ही जेव्हा उघडतो त्यातील अक्षराकडे बघूनच आमचं एक मानसिकता ठरते की आपण याला चांगल्या पद्धतीने गुणदान करावे. अतिशय सुंदर लेखन करणारे विद्यार्थी आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि परीक्षकांचं मर्जी राखणं किंवा मन राखणं हे सुद्धा आपण अक्षराच्या माध्यमातून, परीक्षकाचं मन राखणं किंवा त्याची मानसिकता सांभाळणं हे आपण अक्षराच्या माध्यमातून नक्कीच करू शकतो. नंतर पुढची माझी सूचना तुम्हाला अशी असणार आहे की पेपरमध्ये आपल्याला जर का एखादी डायग्राम विचारली असेल तर ती डायग्राम आपण उत्तरपत्रिकेच्या उजव्या बाजूला व्यवस्थित काढली पाहिजे. डायग्रामसोबतच आपण त्यामध्ये काही पॉईंट्सची नावं वगैरे जी आपल्याला द्यावी लागतात ती देखील आपण व्यवस्थित काढली पाहिजेत, लिहिली पाहिजे. आणि यानंतर मी तुम्हाला एक मोठ्या गोष्टीकडे घेऊन जातोय की एक आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये एक गैरसमज असतो की खूप जास्त लिहिलं की खूप जास्त मार्क आपल्याला पडतील. पण हे मी पहिल्यांदाच सांगितले की हा एक मोठा गैरसमज आहे, कारण बोर्डाने आम्हाला सूचना केलेल्या असतात, बोर्डाने आम्हाला एक मॉडेल आन्सर दिलेलं असतं. त्या मॉडेल आन्सरमध्ये एखाद्या प्रश्नासाठी लिहिलेलं जे काही उत्तर आहे त्या उत्तरातील नेमके कुठल्या पॉईंटला किती मार्क द्यायचे आहेत ते आम्हाला सांगून त्यांनी मॉडेल आन्सरमध्ये ते आम्हाला दिलेलं असतं. त्यामुळं तुम्ही 2 पेज जरी एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहिलंय आणि तो पर्टिक्युलर पॉईंट जर त्यामध्ये मिस होत असेल तर आम्हाला त्याला मार्क देता येत नाही. म्हणजे your writing should be very precise असं मला तुम्हाला सांगावंसं वाटेल. यानंतर मी असं सांगेन तुम्हाला की आपले जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच सेक्शन्समध्ये जास्त प्रश्न दिले जातात आणि आपल्याला कमी प्रश्न सोडवावे लागतात, म्हणजे ऑप्शन प्रश्न आपल्याकडे भरपूर असतात. तर वेळेचं भान ठेवता आपल्याला जेवढे सोडवायला सांगितलेले आहेत तेवढेच क्वेश्चन आपण पहिल्यांदा सोडवावे आणि नंतर आपण पुढच्या सेक्शनकडे जावं. जेव्हा शेवटी आपल्याकडे वेळ उरेल तेव्हा राहिलेल्या ऑप्शनल प्रश्नांच्या बद्दल आपण काम करू शकता, त्याची उत्तर अगदी शेवटी लिहू शकता. अजून एक महत्त्वाची सूचना याद्वारे मी करेन की तुम्ही जेव्हा आपण आन्सर पेपर लिहिता तेव्हा सेक्शनमधल्या क्वेश्चनचा सिक्वेन्स कृपया तोडू नका. म्हणजे सेक्शन ए तुम्ही सुरू केलाय तर त्याचे क्वेश्चन सलग एकानंतर एक तुम्ही लिहा. एका सेक्शन झाल्यानंतर मग दुसऱ्या सेक्शनकडे जा, कारण एक परीक्षक म्हणून आम्ही जेव्हा आन्सर पेपर चेक करतो आणि सेक्शन बऱ्याच ठिकाणी तुटलेला असतो तेव्हा परीक्षकाला हे सगळे गुणदान एका ठिकाणी घ्यावे लागतं आणि तिथे तो थोडासा डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण ही काळजी नक्की घ्यावी की एका सेक्शनमधले सगळे क्वेश्चन एकानंतर एक व्यवस्थितपणे यावेत. प्रत्येक सेक्शन आपण शक्यतो नवीन पेजवर सुरू केला तर ते जास्त चांगलं ठरेल. त्यानंतर मी तुम्हाला ह्याबद्दल तर बोललोच आहे की जास्त पेपर, जास्त सप्लिमेंट्स तुम्ही घेतल्या पाहिजेत तरच तुम्हाला जास्त मार्क पडतील, हा मोठा गैरसमज आहे. यानंतर पहिला जो प्रश्न आहे आपला, जो पहिल्या प्रश्नामध्ये दोन प्रश्न म्हणजे सेक्शन ए मध्ये दोन प्रश्न आपल्याला असणार आहेत. पहिला जो प्रश्न आहे तो ऑप्शन्सचा आहे, म्हणजे MCQ आपण ज्याला म्हणतो मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. त्यामध्ये 10 क्वेश्चन्स असतात, त्याला ऑप्शन नसते, म्हणजे आपल्याला 10ही सोडवावे लागतात या दृष्टीने त्याला ऑप्शन नसते. आणि या प्रश्नांच्या उत्तर लिहिण्याबद्दल आपण जरा व्यवस्थित अलर्ट राहायला पाहिजे, कारण एक स्टेटमेंट असते आणि त्याला 4 पर्याय दिलेले असतात, तर त्या पर्यायापैकी एक उत्तर तुम्हाला लिहायचं आहे, पण ते केवळ उत्तर लिहून तुम्हाला चालणार नाही, तर ते उत्तर विथ त्याचं ऑप्शन तुम्ही लिहिलं पाहिजे. आणि काही विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी झालेला असतो, मग त्यांना असं वाटतं की हे 10 प्रश्न आहेत आणि एक एक ऑप्शन त्याचं उत्तर लिहिलं की आपल्याला मार्क मिळणार आहे, मग आपण हा प्रश्न 3-4 ठिकाणी का सोडवू नये, ऑप्शन्स बदलून का सोडवू नये, असं तुम्हाला वाटू शकतं. आणि असं आम्ही पेपरमध्ये पाहिलंय सुद्धा, एखादा विद्यार्थी पहिला जो प्रश्न जो आहे MCQचा तो 2-3 ठिकाणी ऑप्शन बदलून सोडवतो, त्याला असं वाटतं की हे नाही तर दुसरं तर माझं आन्सर करेक्ट येईल आणि त्याला मार्क मिळतील. पण लक्षात घ्या, बोर्डाने आम्हाला सक्त सूचना दिलेल्या असतात की ह्या पद्धतीचा जो प्रश्न आहे आपला MCQचा, जो पहिल्या ठिकाणी आमच्या डोळ्याला पडेल तिथंच आम्हाला गुणदान करावं लागणार आहे. पुढे तो प्रश्न कितीदाही तुम्ही जरी सोडवला आणि त्यात त्याचं उत्तर तुमचं चूक करेक्ट असलं तरी आम्हाला त्याला मार्क देता येणार नाही. म्हणून पहिल्या प्रश्नाबद्दल थोडंसं अलर्ट तुम्ही राहिलं पाहिजे. त्यानंतर आता आपण पेपरकडे येऊ. पेपरमध्ये नेमके आपल्या केमिस्ट्रीच्या पेपरमध्ये नेमकं आपल्याला मार्क्स कसे दिले जाणार आहेत ते बघूया. तर डेफिनेशनसाठी 1 मार्क असतो. डेफिनेशन नंतर एखादी स्टेटमेंट जर का तुम्हाला विचारली गेली तर त्याला 1 मार्क असतो. एखादा लॉ विचारला गेला, एखादा रूल विचारला गेला तर त्याला 1 मार्क दिलेला असतो. एखादी रिॲक्शन तुम्हाला जर विचारली गेलेली असेल तर त्याला 1 मार्क असतो. आता आपल्या पेपरमध्ये 1 मार्काचे, 2 मार्काचे, 3 मार्कांचे आणि 4 मार्कांचे असे वेगवेगळे प्रश्न विचारले जरी जाणार असले तरी मुळात हे 4-5च पॉईंट मी जे आत्ता सांगितले, डेफिनेशन विचारली तर 1 मार्क, रूल विचारला तरी 1 मार्क, लॉ विचारला तरी 1 मार्क आणि एखादी रिॲक्शन विचारली तरी 1 मार्क. मग आपल्याला 2 मार्काचा प्रश्न कसा विचारला जाईल तर 2 डेफिनेशन्स किंवा एक डेफिनेशन एक रूल किंवा एखादा थोडंसं तुम्हाला डिस्क्रिप्शन तुम्हाला विचारलं जाऊ शकेल. तर लक्षात घ्या, 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्क असं वेगवेगळे पॅटर्न जरी असला प्रश्नांचा तरी त्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या गोष्टी याच आहेत ज्या मी आत्ता बोललो. तर यांचं कलेक्शन करून ते 2 मार्क किंवा 3 मार्काचे किंवा 4 मार्कांचे प्रश्न बनले जाणार आहेत. याबद्दल तुम्हाला ही माहिती मी तुम्हाला देतोय. रिॲक्शनच्या बाबतीत असं मी सांगतोय की एखादी रिॲक्शन तुम्हाला विचारली जर असेल तर ती केवळ एक रिॲक्शन जर तुम्ही लिहिलात तर त्याला 1 मार्क तुम्हाला मिळतोय.
पण यासाठी तुमची जी रिॲक्शन आहे ती बॅलन्स्ड रिॲक्शन असली पाहिजे. या बॅलन्स्ड रिॲक्शनमध्ये ॲरोवरच्या जर का रिॲक्शन कंडिशन असतील तर त्या तुम्ही मेन्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. जर रिॲक्शन बॅलन्स नसेल किंवा ॲरोवरची एखादी कंडिशन, टेम्परेचर किंवा प्रेशरची कंडिशन तुमच्याकडून राहिली गेली तर तुम्हाला त्या रिॲक्शनला एक मार्क मिळणार नाही, अर्धा मार्क तुमचा कापला जाईल. म्हणून तुम्ही रिॲक्शनचं उत्तर लिहित असताना, रिॲक्शनचे जे प्रश्न आहेत त्यांचे उत्तर लिहित असताना बॅलन्स्ड ती रिॲक्शन असावी आणि ॲरोवरच्या ज्या काही कंडिशन्स आहेत त्या कंडिशन प्रॉपर तुम्ही मेन्शन केल्या आहेत की नाही याकडे जरा तुम्हाला अलर्ट राहून काम करायचं आहे. अजून एक प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो आपल्या पेपरमध्ये, तो म्हणजे डिफरन्शिएट बिटवीन. हा एक प्रश्न सगळ्याच म्हणजे फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बायोलॉजी असो, डिफरन्शिएट बिटवीन आणि दोन कुठल्या तरी गोष्टी तुम्हाला दिल्या जातात. तर इथे चार पॉईंट्समध्ये 2 मार्क तुम्हाला दिले जात आहेत, म्हणजे 4 पॉईंटला अर्धा मार्क अशा पद्धतीने तो वाटून दिला जातो. तर इथे तुम्हाला दोन सेक्शन म्हणण्यापेक्षा दोन कॉलम तुम्ही ते करणं आवश्यक आहे आणि 4 सिम्पल पॉईंट्स तुम्ही ते लिहिणं आवश्यक आहे. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये जेव्हा आपण विचार करतो की ऑर्गॅनिक केमिस्ट्री हा जो पेपर आहे त्यामध्ये भरपूर रिॲक्शन्स आहेत, यामध्ये थेरॉटिकल काय कन्सेप्ट आहे की बाबा जिथे प्रश्न विचारले जाऊ शकतील, तर थेरॉटिकल कन्सेप्ट विचारले जाऊ शकणारे खूपच कमी आपल्याकडे पॉईंट्स आहेत. त्यामध्ये SN1 किंवा SN2 हे जे मेकॅनिझम आपल्याला शिकवलं गेलंय तर त्या मेकॅनिझमवर तुम्ही जरा जास्त अभ्यास करायला हवा. SN1 SN2चं mechanism, optical activity हा जो काही कन्सेप्ट आहे आपल्याला हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्समध्ये, तर तो एक point optical activity of some compound, 2-chlorobutane आणि लॅक्टिक ॲसिड या दोन कंपाऊंडची ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर डिस्क्रिप्शनसाठी जे काही क्वेश्चन्स आपल्या म्हणजे कन्सेप्ट जे आपल्या पुस्तकात आहे ते केवळ एवढेच आहेत, SN1 SN2चं मेकॅनिझम आणि ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. या व्यतिरिक्त थेरॉटिकल प्रश्न विचारण्यासारखं ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये काही नाही. फार फार तर युजेस किंवा फिजिकल प्रॉपर्टीज विचारल्या जाऊ शकतील. तर एवढा पार्ट जर सोडला तर बाकी सगळा जो पार्ट ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधला आहे तो केवळ रिॲक्शन्सवर आधारित आहे. आणि रिॲक्शनविषयी मी सांगितलंय, एक कंप्लीट बॅलन्स्ड रिॲक्शन तुम्ही लिहिली पाहिजे विथ टेम्परेचर किंवा प्रेशर कंडिशन्स किंवा रिएजंट वगैरे जर एखादा असेल तर तो ॲरोवरचा तो तुम्हाला मेन्शन करणं आवश्यक आहे. आता फिजिकल केमिस्ट्री किंवा इनऑर्गॅनिक केमिस्ट्री यामध्ये जे काही न्यूमेरिकल पार्ट असतो त्या न्यूमेरिकलमध्ये सुद्धा तुम्ही लिहित असताना पहिल्यांदा गिवन डेटा आपण लिहिला पाहिजे, नंतर त्या फॉर्म्युला म्हणजे त्या प्रश्न सोडवण्यासाठी लागणारा जो फॉर्म्युला आहे तो तुम्ही फॉर्म्युला लिहिला पाहिजे आणि त्यानंतर त्या फॉर्म्युल्यामध्ये दिलेल्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या पुट करून आपण कॅल्क्युलेशन्स करून शेवटी आन्सर तिथं लिहिणं आवश्यक आहे. आन्सरसोबत तुम्हाला युनिट लिहिणं तेवढंच आवश्यक आहे, कारण जेव्हा ऑप्शन्स म्हणजे जेव्हा आन्सरला जर का तुम्ही युनिट नाही लिहिलं तर मागे जसं रिएक्शनमध्ये अर्धा मार्क जात होता तसा अर्धा मार्क इथे सुद्धा जाणार. बोर्डाच्या पेपरमध्ये म्हणजे बोर्डाच्या पुस्तकामध्ये जे दिलेले सोल्युशन्स आहेत तेच तुम्ही लिहावेत असं बंधनकारक नाही. तुम्ही इतर अल्टरनेटिव्ह सोल्युशन मेथडसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ती ट्रस्टवर्दी असली पाहिजे, त्याला मार्क देण्यासारखी ती असली पाहिजे, जरा व्यवस्थित 2-3 स्टेपची ती असली पाहिजे. अगदी नीट जेई सारखं तुम्ही जर का फॉर्म्युला बेस्ड डायरेक्ट आन्सर जर काढून तिथं बोर्डाच्या उत्तरपत्रिकेमध्ये लिहिणार असाल तर तुम्हाला तिथे मार्क मिळणार नाही. याबद्दल तुम्हाला मी आधीच इथे सूचना देऊन ठेवतो. तर बाकी या केमिस्ट्रीच्या पेपरमध्ये आन्सर्स आपण कसे लिहावे त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी एखादा पेपर, आपला पेपर जो आहे केमिस्ट्रीचा, त्याचा पॅटर्न कसा आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या बऱ्याचशा पुस्तकातून ते कळू शकतं. आता त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. आपण कॉन्फिडेंटली परीक्षेला सामोरे जा आणि मी सांगितलेल्या काही गोष्टी लक्षात ठेवून जर आपण पेपर लिहिलात तर मी नक्कीच आशा करतो की तुम्हाला चांगले मार्क पडतील. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.